सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. विजय काय असतो हे आपण काल दाखवून दिलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि ही सुरुवात आहे. असाच विजय आपल्याला येत्या विधानसभेत पण प्राप्त करायचा आहे, त्याची ही सुरुवात आहे. आज सगळ्यांचं अभिनंदन करत असताना, आपल्या 10च्या 10 युनिव्हर्सिटीच्या सेनेटर्सचं अभिनंदन करत असताना सगळ्यात पहिला सन्मान आणि सत्कार आपण राजन कोळंबीकरजींचा करायचा आहे. कुठे राजनजींचा सत्कार करायचा आहे, कारण त्यांनी निष्ठा काय असते हे दाखवलेलं आहे. मागच्या दोन्ही वेळेला, दोन्ही टर्म मध्ये सेनेट सदस्य होते आणि मग यावेळी मी त्यांना विनंती केली की राजनजी, थोडा मला थांबायला लागेल, मला नवीन नावं काही द्यायचे, काही चेहरे बदलायचे. आणि क्षणभर विचार न करता त्यांनी सांगितलं, आदित्यजी जे तुम्हाला द्यायचं सांगा, कोणाला नाव द्यायचं आहे, मी 10च्या 10 निवडून आणेपर्यंत शांत बसणार नाही आणि शिवसेनेचं काम करत राहणार. कालच त्यांचा वाढदिवस पण होता, तर मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि असंच आपलं प्रेम आणि आशीर्वाद सोबत असू द्या. नक्कीच दुसऱ्या व्यक्तीचे इथे आठवण म्हणजे आपला सूरज चव्हाण, आपल्या हक्काचा माणूस. कधीही कोणाला काही अडलं असेल तर कोणी त्याला कधीही फोन करायचा आणि म्हणूनच शिंदे आणि भाजपने त्याला आत ठेवलेला आहे. लवकरच बाहेर आल्यानंतर विधानसभेचा जो विजय आहे तो आपल्यासोबत साजरा करणार आहे. आणि मग अर्थात काल परवा जे काही आपण वातावरण पाहिलं, मतदानाच्या दिवशी असेल, त्याच्या आधीच्या दिवशी असेल, आपल्या 10च्या 10 उमेदवारांची मेहनत तर आहेच आणि त्यांचं कौतुक तर आहे, कारण गेल्या 2 टर्म म्हणजे मला वाटतं प्रदीपजी आपली हॅट्रिक आहे, जोरेजींची हॅट्रिक आहे, मिलिंदजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, मला वाटतं धनराजजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, शीतलजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, काही नवीन चेहरे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्यावर जबाबदारी फार मोठी आहे, कारण मुंबई विद्यापीठ हे फक्त काही मुंबई शहर आणि उपनगर नाही, तर पालघर असेल, वसई विरार असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, या सगळ्या पूर्ण तालुक्यांमध्ये आपलं काम असतं. एवढे वर्ष मला वाटतं 2010 पासून आपण ठरवलं होतं की एकट्याने लढायचं आणि एकट्याने जिंकायचं. आपण लोकांची सेवा करत आलात, विद्यार्थ्यांना मदत करत आलात आणि लवकरच आपण नवी हेल्पलाईन विद्यार्थ्यांसाठी आणि सगळ्याच पदवीधरांसाठी जाहीर करणार आहोत. तुमच्यासोबत बरोबर तुझं कौतुक करायचं तेवढं कमीच आहे.
कारण आपली इन हाऊस मॅथमॅटिशियन, ज्याच्यात आपला कधी काही संबंध नसतो गणिताशी, पण खरोखर दिवस रात्र मेहनत करणं. मध्ये मध्ये मी तर वरुणला परवा पण चिडवत होतो की वरुण परत स्थगित येणार बघ. आता मला कळलं, वरुणला सतवायचं असेल की सांगायचं वरुण सेनेटवर स्थगिती येते. कारण मला आठवतं गेले 2 वर्ष ही निवडणूक आपण सगळे युवा सैनिक असतील, शिवसैनिक असतील, युवती सेना असेल, महिला आघाडी असेल, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोक अधिकार समिती असेल, आम्ही गेले 2 वर्ष तुम्हाला सगळ्यांना फोन करतोय, खास करून आपले शिवसेनेचे जे नेते आहेत, उपनेते आहेत, विभाग प्रमुख आहेत, ह्यांना सगळ्यांना फोन करतोय आणि सतत आपण सतवायचो की अरे फॉर्म भरले की नाही, फॉर्म भरले की नाही. एक कौतुक म्हणजे मला वाटतं आपल्या सगळ्यांना आठवत असेल, मागच्या वर्षीची आपला ऐतिहासिक नोंदणी झाली, अंकित तुलाही आठवत असेल, हे 40 गद्दार जेवढे आपल्यात होते तेव्हा जेवढी नोंदणी झाली नव्हती तेवढी ऐतिहासिक नोंदणी ही तुम्ही सगळ्यांनी मागच्या वर्षी करून दाखवली होती.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.